Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. या अधिवेशनामध्ये जयंत पाटील यांनी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न उपस्थित केला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे कर्मचारी 2 दिवसापासून आझाद मैदानावर धरणे आंदोलन करत आहेत. या धरणे आंदोलन ठिकाणी आझाद मैदान येथे जयंत पाटील यांनी भेट दिली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले होते. कर्मचाऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या होता. कर्मचाऱ्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिले की 14 मार्च 2024 रोजी कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन करण्याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. कर्मचाऱ्यांचे समायोजन झालेले नाही. त्यांचे तत्काळ समायोजन करण्याबाबतचा प्रश्न आमदार जयंत पाटील यांनी विधानसभेमध्ये उपस्थित केला होता. या प्रश्नाला लवकरच आरोग्यमंत्री उत्तर देणार आहेत. परंतु जयंत पाटील यांनी अतिशय जिव्हाळ्याचा असलेला हा प्रश्न, कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असलेला हा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित केलेला आहे. त्यांनी मागणी केली आहे की दिनांक 14 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्यात यावे, ही मागणी त्यांनी विधानसभेत केली असून प्रश्न उपस्थित केला आहे. त्यांचा प्रश्न रेकॉर्डवर पटलावर रेकॉर्ड झालेला आहे. लवकरच आरोग्यमंत्री या प्रश्नाचे उत्तर देणार आहेत. दरम्यान आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 15 जुलै 2025 रोजी बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत योग्य निर्णय होण्याची शक्यता आहे.
सांगणार होतो, पण अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य हे फार मोठा मोर्चा घेऊन आझाद मैदानात आंदोलनाला बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांची मागणी आहे की सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय 14 मार्च 24 नुसार 10 वर्षापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन करण्यास मान्यता दिली आहे सरकारने. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीच ते सरकारने सरकारी शासन निर्णय केलेला आहे, परंतु 1.25 वर्ष झाले तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्याची अंमलबजावणी तात्काळ करावी अशी त्याची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, 2024 14 मार्चला शासन निर्णय केला. अध्यक्ष महोदय, मी तिथं गेलो तर त्यावेळी त्यांनी 12-12-12 म्हणजे 2012ला 12-12-12 माननीय तेव्हाचे विरोधी पक्ष नेते बहुतेक देवेंद्र फडणवीस होते, त्यांची एक क्लिप ऐकून दाखवली आणि त्यांनी पण त्यांच्या मागण्यांना त्यावेळी पाठिंबा दिलेला. आणि लोकसभेच्या आधी त्यांना शासन निर्णय झाला, पण दुर्दैवाने शासन निर्णय झाला तरी अजून त्यांना सामावून घेण्यात आले नाही. माझी विनंती शासनाला आहे की त्यांचा प्रचंड मोठा मोर्चा आलेला आहे, तर शासनाने त्याची दखल घ्यावी आणि त्यांना सेवेत पूर्णपणाने घेण्यासाठी त्यांना सरकारने शासन निर्णयाची अंमलबजावणी
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.